हर हर महादेव.
हर हर महादेव. तर बाबा आता सांगा, पिठोरी का साजरी करतात?
हे म्हणजे गणपतीच्या अगोदर अमावस्या असतं हे वाजूत आणायची म्हणजे अशी आपण गणपतीना कशी आणतो अशी पिठोरीला पण म्हणजे तिकडून आले हर हर महादेव का तेव्हा बोलत यायचं हर हर महादेव आणि हा पूर्ण गावाचे लोक सगळे यायचे.
हा हा चालेल. हा हा पूर्ण. तर आता हे काय तोडतोय आपण?
ते आता तेड्डा.
टेड्डा का?
हा
हे बघा, यांना हल्दीचा फुल बोलतात. हे बघा, हा दिंड्याचा पान आहे असा. ही आपली पाचवी गोष्ट आहे लव.
ते झाडा फुलांचा म्हणजे महत्व असं आहे, त्यांना त्यांचाच पूजन करायचं आहे आज, त्यांना म्हणजे मान दिले ना ते.
हा पिठोरी.
हा
आणि आपण इतर वेळेस हळद कुंकू वाहतो, पण आता रेती का वाहतात यावेळेस?
वाहतो. ही रेती म्हणजे ती काय आहे कापल्या म्हणजे परेसाला म्हणजे आपण एक मान मगून दिलाय तो रेतीचा म्हणजे मान आहे तो.
हा बाबा इथले स्थानिक आहेत म्हणून त्यांना माहिती आहे कुठली गोष्ट कुठं काय भेटेल ते. आपल्यासारख्याला जरी फोटो बघून पाठवले असता का ही गोष्ट घेऊन या, गणपती आले असतं ना बाबा शोधता शोधता. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. हर हर महादेव आणि पिठोरी अमावस्येच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता चाललेलो पिठोरी आणायला. दरवर्षी जातो पिठोरी आणायला, पण ती एकदम आयती काढलेली असते बाबांनी, तशीच आपण आणायला जातो. पण या वर्षी बरं आपण काढण्यापासून जावं, कारण की जे जे काही गोष्टी असतात पिठोरीला तर त्या काढता काढता बाबांनी मी जरा माहिती विचारली आणि ती तुम्हाला सांगेन, तर बरं त्याच वाहने मला पण समजेल का कशाला काय बोलतात ते. आणि मेन गोष्ट म्हणजे या ब्लॉगचा आपला जो टायटलच असणार आहे का पिठोरी का साजरी करतात, पिठोरी अमावस्या जी आहे ती का साजरी करतात, ते पण तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये सांगेन. तर आपल्यासोबत आणखी दोघं जण येत होते आज, पण मी एकटाच चाललोय कारण की दोघं जण झोपलेत. दोघांना मी एकाला फोन, नानाला फोन केला, बरं नाना येत आहे ना, काल रात्री तर बोलून गेले दोघं की येणार होतो म्हणून फोन कर, पण कोणच नाही आलं. असो तर निघालेलो आहे मी. आता वाजलेत सात. ऍक्च्युली मला निघायचं होतं सहा वाजता, पण असो सात वाजता निघालोय. तर आपण लवकरच जाऊया, कारण की नंतर ना त्या गोष्टी भेटत नाही. बाबांनी सांगितलं थोडं लवकरच आहे, नाहीतर दुसरी गावातली जी माणसं असतात ती घेऊन जातात मोस्टली गोष्ट. तर बाबांची इथं नदीच आहे, त्या नदीच्या आसपास सर्व या गोष्टी भेटतात. तर कोण बाबा आहेत काय आहेत ते सर्व मी तुम्हाला दाखवते या ब्लॉगमध्ये, आणि काय काय गोष्टी वापरतात ते पण तुम्हाला सर्व सांगेन, आणि का वापरतात ते पण सांगणार. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो तिकडे गेल्यावरच. पाऊस पण चालू झालाय आणि मी पण आता इथून निघतो. तर मी इथं पोहोचलेलो आहे, आता उमरोलीला आलोय आणि इथे सोबत बाबा पण आहेत आणि इथं बाबा त्यांचं घर आहे आणि लगेच तिथूनच. तर बाबा आपल्याला फिरायला लागेल का भरपूर?
हो भरपूर फिरायला लागते तेव्हा आणतो भेटेल.
तर आता हे काय तोडतोय आपण?
ते आता तेड्डा.
टेड्डा का?
हा
हे बघा, हे टेड आहे.
काढतात
हा, आणखी काय काय लागतं तसं?
भरपूर आहे त्याचं, याचा ताना आहे,
कशाचं? सगळ्यांची नाव सांगा जरा, काय काय लागतं.
दिंड्याचा पान आणि नारलीचा ताना, गोमेटीचा ताना, वराचा पान, दिंड्याचा पाना, या अशी सगळी मिक्स हे करून सगळी खुराची.
हा, ठीक आहे ठीक आहे.
तिकडे गेल्यावर मग नदीवर घेऊन जायचं त्यांना.
हा,
नदीवर घेऊन गेलं का मग त्यांना धुवायचे पिठोरीला, सगळ्या पात्रीला धुवून आणायचे.
ओके,
धुवून आणली का मग एका ठिकाणी बसायचं आपण गोष्टी सांगत. हा,
चालेल. पिठोरी काय साजरी करतात ते आपण नंतर सांगू एका ठिकाणी सगळं.
ते नंतर सांगूया आपण.
पहिले आता हे सर्व काढून घेऊ.
हो,
याला काय टेड्डा बोलतात का?
ते डाळ.
ओके, बरं. हे बघा, याला बोलतात टेड्डाचं झाड. हा असा. चला आता आम्ही निघालो पुरं दुसरी पात्री काढायला. आता काय भेटेल बाबा इकडं?
आता वराची पानं काय भेटल पात्री ती घेऊन यायचं इकडून.
हा, आपल्याला लेट झाला काय यायला?
लेट नाही झाला, बरोबर आलो, बरोबर.
बरोबर आलं ना. आता मम्मी सांगत होती का सर्व नेतात बोलतो लवकरच येऊन गावातली माणसं, बोलतो लवकरच जावं.
हा, ते म्हणजे लवकर येतात ना, काही का घेऊन जातात.
हा
ते टेंट वगैरे भेटत नाही ना, त्याच्यामुळं मग लवकर काढून ठेवायची
हा. आता आम्ही दुसरी गोष्ट घ्यायला आलोय, ती म्हणजे वाडाचं पान ना बाबा.
वराची पानं.
वाडाची पानं घ्यायला आलोय.
ही वस्तू अशी आहेत ना, कुठल्या डायरेक्ट
हा हा,
असे जे बाहेर बाहेर या हलदुलीचं फुल,
यांना काय बोलतात? हलदलीचं फुल. हे बघा, हे पण आहेत ना जे हलदुलीचं फुल आहेत.
हळदीचं फुल.
हल्दीचं फुल का?
हा,
बघू दाखवा कसं असतं. हे बघा, यांना हल्दीचा फुल बोलतात. असं आहे. इथं केलीची पानं चांगली आहेत बाबा. हे बघा.
हम्म, तिकडे पण भेटेल आपल्याला.
चला आता आपण पुढे जाऊया. वडाची फांदी कुठली बघा काढता.
सोलाची आपल्याला भेटणार नाही होती,
सोलाची लागतं का? सोला पानांची.
सोला पानाची.
सोला पानांचीच का लागतं काय असेल?
सोलाचा अंश आहे ना, ही जी आहे ना, ही सोला सोलानीच सगळा आकार करायचा, सगळा घ्यायचा सोलानी.
हा, ओके.
ते आता पानं करून घ्यायला लागतील आपल्याला वाटतं, एक फांदी घ्यायला लागेल. मग वरती कुठं चारणार आपण?
तर वरतीच आहेत सगळे. हम्म,
चारला भेटणारच नाही, चिकट झाले ना.
या साईडला बघा.
तिथे बघायची एक वरून खाणले,
नाही, याला पानच नाही.
पान नाही त्याला,
बघू, पानच नाही ना सोला.
पानच नाही, पानच करून घेऊ. मग काय करायचं त्याला, कुठून फांदी आणा दुसरे यायची घेऊ.
चालेल.
एक बारकी खांदी घ्यायची,
हा मग बाकीची पानं घेऊ.
खरं खरं बाकीची पानं घेऊ,
हम्म चालेल.
नुसतं पानं घ्यायची. ही पाच लेकूर म्हणजे आता हे असं घेतलं ना आपण फांदी, ते घेत नाही.
कसला नाही घ्यायचा? हा
पाच
म्हणजे सोळा सोळाचे दोन लागतात का वाडाच्या?
हा वराची सोला,
हा
पुऱ्याची सोला,
ओके. म्हणजे जे जे काही आपण आता गोष्टी घेऊ ते सोलाचे आणि घ्यायचे असतात.
ते पानं खुरायला पण नाही चालत. हा सोलानी सगळा
असा आम्हाला फांद्याच नाही भेटत खाली.
पानं खुडून घ्यायला लागतील आता.
हम्म खाली फांद्याच नाही भेटत आम्हाला. ते सगळे वरती गेले, जे हाताला लागतात त्यांना काही पानच नाही.
पान नाही.
हा इथे एक
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
तेरा आणि मग आणखी एक छोटी घेऊ.
तेरा
ओके.
झालंच काम. तेरा चौदा पंधरा होतील ते, बाकीचे काढून ठेवू नंतर तिकडे नदीवर गेलं.
हम्म. तर इथं आपल्याला हळदीची फुलं भेटली आणि वडाची फांद्या भेटल्या वडाच्या.
थोड्याच्या फांद्या.
अजून तरी बऱ्याच गोष्टी आतापर्यंत आपल्याला फक्त तीनच गोष्टी भेटल्यात, अजून भरपूर काही भेटायचं बाकी आहे. सर्व तुम्हाला दाखवतो काय काय कसं कसं असतं ते. आणि आजचा वेदर आहे ना खूप मस्त आहे. तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो मी. नदी येते समोर एकदम मस्त, खाली गवत भरपूर जरा या साईडलाच नदी, तुम्हाला समोरून दाखवतो मी. हे बघा इकडं नदी आहे. हम्म, हम्म, हम्म. इथून नीट दिसतच नाही रे. शिट. इथून दिसतं का बघू दे. हे बघा इकडं नदी आहे मस्त आणि समोरचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय ना. हा पुढे आपल्याला तिकडे जायचंच आहे ना, तेव्हा दाखवतो तुम्हाला नीट. आता केलीची पानं पण घेतोय, यात पिटोरीला बांधून नेतो आणि नंतर आपल्याला संध्याकाळला जेवणाला पण काम येते. तर आज मम्मीने पण भरपूर सारा मेनू बनवला असेल जेवणाला, काय काय आहे ते संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटेलच व्लॉगमध्ये आपल्या. आणि आता बाबांनी काढलेत मस्त केलीची पानं, चांगली चांगली. तिथं पण होतं केलीचे पानं त्या साईडला, पण असे पा ते जरासे खराब झाल्यासारखे होते. इथं जरा चांगले आहेत. ते कुठे गेलो बाबा? हा इथं द्या, इथं मी ठेवतो.
हर हर महादेव
अरे अरे महादेव असं बाबा बोलूनच शोधतात ना. हा अरे अरे महादेव बोलून हे सगळ्या गोष्टी शोधायच्या असतात.
स्वतः मग हर हर महादेव बोलायचा स्वतः जास्त.
हर हर महादेव. आपल्या ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच बोलले तसा हर हर महादेव.
हा,
बघा समोरच नदी आहे आपल्या मस्त. चला या गेटमधून आता जाऊया परत आता दुसऱ्या गोष्टी शोधायला. आतापर्यंत आपल्याला चार गोष्टी भेटल्यात फक्त, केलीची पानं, वाडाच्या फांद्या आणि हल्दीची फुलं आणि अजून तेड्याचं ना काय, हा तेड्याचं झाड भेटलंय.
टेड्याचा
तर बाबा इथले स्थानिक आहेत म्हणून त्यांना माहिती आहे कुठली गोष्ट कुठं काय भेटेल ते. आपल्यासारख्याला जरी फोटो बघून पाठवले असता का ही गोष्ट घेऊन या, गणपती आले असतं ना बाबा शोधता शोधता, तर आपल्याला काय माहिती.
स्वतः स्वतः गणपती आले असते,
कारण की आता एक इथे भेटला तर दुसरी गोष्ट तिकडे भेटली, हा लांब लांब भेटत सगळं, काय माहिती नाही.
लांब लांब भेटते.
आणि आता आलोय तर समजता हे काय झाड आपण कधी काय बघितली नव्हती, टेड्या बिड्याचं जे बघितलेली पण नावं वगैरे काय माहिती नव्हती, तर त्या त्यांनी आपल्याला समजलं पण कशाला काय काय बोलतात ते.
हा,
तर आता राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू, अजून बरंचसं घ्यायचं बाकी आहे आपलं. आम्ही आता चौथी गोष्ट आणायला चाललोय. कुठली बाबा?
दिंड्याचा.
दिंड्याचा पान. ओके, हा जाम गवत वाढलाय जरासं. बघा हा दिंड्याचा पान आहे असा.
अरे अरे महादेव, अरे महादेव बोला.
हर हर महादेव.
रात्री गोला करायला आल्या, रात्री भेटत नाही जास्ती गवताच्या मुलं.
गवत जामच वाढले ना.
लय गवत वाढलं इकडं, ढोर वगैरे नाही ना, त्याच्यामुळे जास्ती गवत आहे.
हा आता आम्ही नदीच्या इथे चाललोय, बाजूला शेजारी तिथे काय लव भेटत का तिथे, काय बोलतात?
हा, लव लव दुर्वा.
ओके. आणि आपल्याला याची अंगठी वगैरे पण बनवायची असते, एक ब्रेसलेट टाईप एक असतं, त्या टाईप मध्ये बनवत. ते कशाचं बनवतं बाबा?
हा, हे कर ते दुर्वाचा बनवायचा आणि करा बनवायचा लव्याचा.
कडा का? हा, तर ते पण दाखवतो बनवताना कसे बनवतात बाबा.
हा, ते बरोबर दाखव.
हा तरी पाऊस पडायला बंद कर पाऊस. समोर आता आपली नदी आहे बघा मस्त. नदीला पाणी पण भरपूर, कारण पाऊस पण दोन चार दिवस झाले भरपूर पडतंय. कालपासून जरा कमी झाले ना.
कालपासून जरा कमी झाले म्हणून बरं
हम्म, नाहीतर एकदम कहरच गेलता पाऊस.
मारला तुम्ही, लई नुकसान केले पण.
हम्म, इथपर्यंत आलता का पाणी?
हो, लोका पूर्ण भरला ते.
इथपर्यंत आलता वाटतं काय. आता आम्ही काढायला चाललोय लव, जे की आपल्याला नदीच्या बाजूला भेटत का बाई?
हा, नदीच्या झालं
हे बघा, ही आपली पाचवी गोष्ट आहे लव. असं असतं नाही, एकदम वरतीच शेंड्यालाच फक्त त्याच्या जरासा पाला असतो, बाकी एकदम उभ्या दांडीसारखा असतं नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं नदी दाखवते, बघा नदी. आता आम्ही पण नदीतच उतरलोय, मस्त आहे नदी. लहानपणी यायचो ना बाबा भरपूर, आता यांना कमी झालं जरा.
यांना कमी.
हे पण सोळा सोळाच घ्यायचा सांगते.
हे का
लव सोळा.
म्हणजे आठ इकडं आठ या साईडला,
हा, आठ नाही, सोळा तिकडे सोळा इकडे, सोल दोन बत्तीस.
मग सोळा बत्तीस लागतात का?
हा
ओके. हे बघा अशा प्रकारचं असतं ते लावा. भेटला ना बाबा सर्व?
हा सर्व भेटलं.
सर्व भेटलेलं आहे आम्हाला आता इथं. आणि इथं आता बाबा सर्व धुणार आहे त्या गोष्टी ज्या ज्या भेटल्यात आपल्याला. आता मला पण नाव जरा पाठाले ते टेड्डा बाबाच्या हातात येतो, परत हळदीचा फूल, परत आणखी काय तो हे लव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हा, हे नाव टेटा,
हा
हे दिंड्याचा पान, हे वराचा पान, हे हलदुलीचा फूल,
आणि तो ताना कसला आहे तो?
नारलीचा ताना,
नारलीचा ताना,
हे कलई.
कलई. हे फुल दाखव बाबा. हा बघा असा फुल असतं कलईचा.
हा, हे कलईला बोलता कलई.
आणि हे बत्तीस लव
हा, बत्तीस टेट झाले, बत्तीस लव.
आता बाबांनी बनवत घेतले अंगठी ना बाबा?
हा, दुर्वाची अंगठी, दुर्वाची
कसला ताना आहे तो? दुर्व्याची. ओके बघा अंगठी बनवायला घेतली बाबांनी
दुर्वाची अंगठी. पहिले आमच्या इकडे म्हणजे मोठ्या गोष्टी बिष्टी सांगायचे, आता नवीन पिढी झाली, आता जास्ती सांगत नाही, जास्ती म्हणजे बसतात इथं येऊन सगळं.
आता. हा हा
आता हे झाली का अगरबत्ती लावायची, टाइम झाला का निघून मग उचलायचे सगळे, मग हर हर महादेव बोलत जायचं.
हम्म. आता पण सांगा सगळ्यांना, आता समजू द्या.
हो,
आता कुठेतरी ते जास्त ऐकायला भेटत नाही, त्यामुळं बरं मी पण विचार केला की सर्वांना पण समजेल ना, मला पण थोडासा बरं नॉलेज भेटेल, त्यामुळं आलतो बाबा जरा.
भेटत नाही. आणि नॉलेज भेटत.
आता बाबा काय काय सांगणार आहेत आपल्याला ते पुढे जरा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, समजेलच. अंगठी पण बाबांनी बोल बोलता बनवलेली आहे. आता काय बनवतो बाबा?
कडा बनवतो कडा हातातला.
कडा.
हा, लव्याचा.
हम्म ते पाया पडताना घालायचं असतं ना आता.
हा, पाय पडतो.
बघा बा आता कडा कसा बनवतात बघा बाबा. लव्याचाच बनवतात का?
हा, लव्याचा. याला पूर्ण चेचायला लागते बारीक, त्याच्यावर गाठ येणार नाही त्याला.
हा
ते सोळा गाठी मारायलाच पाहिजे,
हा म्हणजे सगळं जे काय करायचे ते आज सोलानीच.
ते सोळा सोलानीच करायचा पूर्ण.
हा बघा आता घालायचा कडा पण बनवलेला आता बाबांनी. एक गाठ.
अशा आपल्याला सोळा गाठी मारायच्या, मग त्याचा एक कडा बनल, मग तो दर्शन घेताना हातात घालायचा.
हर हर महादेव,
हर हर महादेव. चला जा.
हर हर महादेव.
भेटलेला आहे. अरे इथं अटकला. भेटलेलं आहे आता आम्हाला सर्व जे जे पाहिजे होता. आता हा आता घरी चाललो आणि कुठेतरी बसतो शांत आणि तुम्हाला सांगतो का मेन पिठोरी का साजरी करतात ते.
आता आम्ही घेतला सगळा, आम्ही चाललो आता घरी.
ऊन आला आता जरासा, तुम्हाला पटकन जरा घाई करतो आणि जातो.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर बाबा आता सांगा पिठोरी का साजरी करतात?
हे म्हणजे गणपतीच्या अगोदर आमोशा असते.
हा
ही आमोशा लोक आमोशा बोलतात तिला. ही पिठोरी आपण पिठोरी बोलतो. या पिठोरीचा महत्व कुणाला कळलं नाही. ही पिठोरी म्हणजे चांगली आहे, हिला घरी आणायचीच असतं आपण.
हा
तिला काय लागत नाही जास्ती, काय तिला नैवेद्य लागते, बाकी दुसरं काय खाते ते काहीच नाही.
हा काहीच नाही.
पण ती घरी आणायचंच असते. तिची एक वरात आहे ती, म्हणजे तिला ते हाणाची वाजवीत गाजवीत आणायची असते.
हा
आपण आपण वाजवीत गाजवीत नाही आणत, पण ते वाजवीत गाजवीत आणायचे असते.
हा पहिले आणायचं का वाजलं?
पहिले वाजवीत आणायचे, नवसाचे असायचे ते न वाजवीत आणायचे असते असे पिठोरी.
हा पिठोरी पण नवसाची.
हा असे.
मग आता ते जास्त काय आपल्याला बघायला भेटत नाही.
हा ते काय जास्त आता हे नाही, म्हणजे नाळ टाळ घेऊन ते जायचे पहिले वाजवीत आणायचे. म्हणजे असे आपण गणपतीना कशी आणतो अशी पिठोरीला पण म्हणजे तिकडून आले हरारा महादेव का ते वा बोलत यायचं हरारा महादेव, आणि हा पूर्ण गावाचे लोक सगळे यायचे, ते हरारा महादेव करीत यायचे आणि काही भजन करीत यायचे.
हा चाल वगैरे. हा हा पूर्ण. हा
असे त्याचे म्हणजे महत्व आहे.
हा
असं
म्हणजे गणपतीचे.
घरी ज्याच्या घरी म्हणजे ती पिठोरीचा हिंसा पाहिजेच असे.
हा
ही पिठोरी म्हणजे आपली लक्ष्मी असं.
हा आणि झाडा फुलत का?
गणपतीच्या अगोदर ते झाडा फुलांचा म्हणजे महत्व असं आहे, त्यांना त्यांचाच पूजन करायचं आहे आज.
हा
त्यांना म्हणजे मान दिले ना ते.
हा पिठोरीचं.
हा टेड्याला मान दिला, सगळी जेवढी आपण पात्री आणली तेवढीला आपण ते त्याच्यात टेड्डा आणला, त्याच्यात लवा आणला आपण, त्याच्या दिंड्याचा पान आणला, त्याच्यात वराची पानं आणली, हलदुलीचा फूल आणला.
हा काय काय आलं परत एकदा सांगा. हा आणि जो आपण कडा बनवला तो एकदा दाखवा.
हा तो लव्याचा का कडा आहे तो.
लव्याचा कडा.
हा आणि हरेली असते ना ते आपले दुर्वा, दुर्वाचा अंगठी बनवली, बनवायची असते.
हा ते हात हातात घालूनच का पाया पडायचं असतं?
त्याचं काहीतरी महत्व आहे म्हणून तर लोक असे सांगतात ना.
हा म्हणजे हातात अंगठी आणि हात परत कडा घालायचा लव्याचा.
हा कडा घालायचा आणि त्यांना मग ते पूजन पात्री करण्यासाठी ठेवण्यासाठी तो कराना अंगठी घालायची.
हा
नैवेद्य सगळा नैवेद्य दाखवल्याशिवाय तो करा काय करायचा नाही.
आपण इतर वेळेस तर कसा हळद कुंकू वाहतो.
हळद कुंकू वाहतो, पण तो पहिला हळद कुंकू नाही व्हायचा.
हा हा
पहिली ती पात्रे दिंड्याचा पान ठेवायचा खाली, तर केलीचा पान ठेवायचा, नसला दिंड्याचा पान तर केलीचा पान ठेवायचा, आणि त्याच्यावरती पात्री ठेवून द्यायची.
हा
आणि तो पानाचा विडा आहे, ते पानाचा विडा तिथं मांडायचा.
आणि रेतीच का? हा
पहिला गणपतीचा पूजन हे सगळं मांडून झालं का लगेच गणपतीचं पूजन करायचं.
आणि आपण इतर वेळेस हळद कुंकू वाहतो, पण आता रेती का वाहतात या वेळेला?
वाहतो. ही रेती म्हणजे ती काय आहे, आपल्या म्हणजे परेसाला म्हणजे आपण एक मान मगून दिलाय तो रेतीचा म्हणजे मान आहे तो.
हा ठीक आहे. आणि नंतर तुम्ही दाखवीनच कसं काय मांडलेलं असेल, पण तुम्ही पण एकदा सांगा कसं मांडायचं असतं, ज्यांना आता माहिती नाही.
हा बरं. ते मांडाचा पहिला आपण पहिला दिंड्याचा पान घ्यायचा, हा त्याच्या पहिला केलीचा पान टाकायचा, त्याच्यावर दिंड्याचा पान टाकायचा ठेवायचा त्याच्यावर.
खाली आता. हा ओके.
आणि तो दिंड्याचा पानाच्या वरती सगळी ती पात्री आहे ती अशी पूर्ण ठेवायची, म्हणजे कर्म कर्म ते ठेवायची एक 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 सोळा सोळाचा तो दिलेला आहे ना तो असा व्यवस्थित तिथं मांड मांडायचा.
हा एक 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 एक. हा हा
आणि नंतर तुझा तो नैवेद्य येईल तो पण सोलाचाच असते, तो पण सोलाचा पहिला नैवेद्य द्यायचा तिथे, आणि नंतर मग तो पूजन तुझा होणार.
हा
हा मग आरती.
आरती. आणि ते कानात पण घालतात नंतर पाया पडताना काय त्यांना काय बोलतात?
हा हा ते पात्री असते ना, ही आता ही पात्री आहे ना, ते मग काही बाया माणसं म्हणजे अशी याच्या कानात घालतात, बाप्या माणसं कानात घालतात, म्हणजे तिचा महत्व आहे म्हणून कानात घालतात ना ते असं.
हा हा. आणि पिठाचं दागदागिने पण बनवतात, त्याचं मागचं काय
हा ते ते म्हणजे नैवेद्य आहे तिचा.
नैवेद्य दागदागिने तिला आपण नैवेद्य वाढवतो.
हा हा व्यवसाय बोलतात त्याला नैवेद्याचं म्हणजे.
ओके. तर बाबांनी एकदम शॉर्टमध्ये मस्त अशी माहिती सांगितली आपल्याला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. सर्वांसाठी मला तर वाटतं नवीनच असेल. आणि बाबा आणखी काय अशा गोष्टी आहेत का जुन्या काळातल्या वगैरे काय?
जुने काय आता याच्यात पहिले लोक होती जुने, ती लोक तिथं बसायची पिठोरी म्हणजे सार साफ साफसफाई नदीवर नेऊन केले का ती पूर्ण लोक बसणार सर्व व्यवस्थित.
हां हां
जुनी लोक होती ती. आता कोण ज्याचं वारवारला ते लोक घेत होते, करत होते ते.
हां
आणि तिथंशी जाऊन कोण गोष्टी सांगायचा, पिठोरीची गोष्ट सांगायचा किंवा कशाची म्हणजे ती कहाणी एक सांगायची ते, त्या कहाणीची म्हणजे ती झाली त्यानंतर मग सगळी उचलून घरी घेऊन यायची.
हां. आता कसं झालंय ते विकत पण भेटतं, पण त्याला काय अर्थ नाही ना.
विकत भेटत, त्याला महत्व नाही ना.
हां
जे रानात आज आहे ते अमावस्याच्याच दिवशी ते आणायचं असतं असं काढलेलं असतं.
ओके. ते आदल्या दिवशी काढलेले असतं, विकत असतं, त्याला अर्थ नाही. एवढं शोधून वगैरे आणलं त्यात जरा महत्व आहे.
हा आणलं त्याला म्हणजे महत्व ते म्हणजे एक ह्या झाडाला आजच्या दिवसाला मान दिला पूजनाचा.
हां हां
म्हणजे ही बघा आज आज आपण पिठोरी नेली, तिचा पूजन केला, त्या झाडाला महत्व आला, त्या झाडाचा म्हणजे पूजन झाला सगळं.
ठीक आहे. म्हणजे बघा तुम्ही पण जर असं विकत वगैरे आणत असाल ना तर तसं काय आणू नका. आजच्या दिवशी जा कुठेतरी मस्त अशी काढून आणा, त्याला एक महत्व आहे. कारण की बाबांनी जसं सांगितलं या सर्व गोष्टींना आजच्या दिवशीला मान दिलेला आहे. तर तुम्ही पण आजच काढा. असं विकत वगैरे आजकाल मार्केटला भरपूर भेटतं सर्वच, तसं काय करू नका प्रकार. तर बाबा आणखी काय सांगाल?
आत्ता काय पूर्ण झालं ते.
झालं ना? तर बोला हर हर महादेव.
हो महादेव.
हे बघा झालेले सर्व काढून आता बाबांनी इथं फायनल पॅक करायला लावले सर्व. आता ही आपण अशीच फडक्यात गुंडलून घरी न्यायची. रेती इथं ठेवले बाबा ही बघ.
रेती वेगळी ठेवली तरी चालेल, अशी उचलून घेऊन जा.
चाल.
नाही त्याच्यातच बांध.
आई, तू काय सांगशील पिठोरी बद्दल?
मी काय सांगू, आनंद आनंद काय सांगू. माझा नातवाला घ्यायला आजोबांनी दिली काढून, बाबांनी त्याच्या.
हा. हम्म. दरवर्षी आम्ही इथंच येतो.
दरवर्षी इथे घ्यायला येतो.
आई मस्त दरवर्षी बाबा वगैरे काढून ठेवतात आमच्यासाठी.
हा.
पण मीच बोललो का बरं मी येतो सकाळीच, बरं लवकर, जरासा लेट झाला बरं बाबा सोबतच जातो, कसं काय असेल तर पण समजेल ना बरं.
अजून माहिती संध्याकाळची असती तर भरपूर भेटली असती, पण
हा नाही, बाबांनी तरी मस्त सांगितली माहिती. कशी वाटली तुम्ही सांगत जरा काय नवीन.
सर्व एक दहा बारा लोक असती तर चांगली झाली असती ना.
हा, आणखी म्हणजे भेटलं साहेब.
हा, मजा आली असती त्याला.
हा, आजकाल कसं ते जास्त ऐकायला पण भेटत नाही कुठं,
हा, भेटत नाही ते.
नाही नाही.
कमी झाले जरा प्रकार ह्यो कुठेतरी.
हा, आता काय पात्रे बाजारात भेटतात, त्याच्यात ते आता बाजारातनच घेताना आपले जातात.
हा.
ते एवढं का भरपूर भेटत नाही, ते दोन पापडे थोडी मुचकीच आपली घेतात.
हम्म ते थोडी मोजकीच आणून देत.
आता शहरात तसंच करतात ना रे बाबा.
हम्म.
मग
बर,
चला, झाला ना बाबा पूर्ण?
असं आहे. जय सद्गुरू.
झालं झालं, चल.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तिला अं, या दुसरे यांना गुंडून द्यायला लागेल.
अशी त्या पेट बाईच्या.
बाबा आईने तर गाडीत ठेवलेली आहे आपल्याला आणि आईने तर आलूच्या पाना वगैरे पण दिलेले आहेत बघा. तर आपण पण आता निघूया घरी जायला. तर चला बाबा, खूप छान अशी माहिती सांगितली, धन्यवाद.
हो चला.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
बोला हर हर महादेव. तर पिठोरीला मी इथे आणून ठेवलेली आहे, तिला संध्याकाळीच घरात घेतात, आता घेत घरात घेत नाही. तर ब्लॉग इथेच एंड करतो आणि याच्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला पिठोरीची कशी पूजा केली जाते, परत मम्मीने काय काय बनवलेलं आहे, दागदागिने जे काय असतात, कशी काय आरती वगैरे सर्व काय असतं ना, ते तुम्हाला नेक्स्ट पार्ट मध्ये बघायला भेटेल. तर हा पार्ट तुम्हाला कसा वाटला आणि माहिती वगैरे ऐकून तुम्हाला कसं वाटलं ना ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल हा तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.